अर्थमंत्री Nirmala Sitaraman 1 फेब्रुवारी 2024ला अर्थसंकल्प सादर करणार आहेत. लवकरच लोकसभा निवडणुका होणार असल्यानं हा अंतरिम अर्थसंकल्प असेल. सार्वत्रिक निवडणुका जवळ आल्यावर किंवा नवीन सरकार पदभार स्वीकारणार असताना सरकार अंतरिम अर्थसंकल्प सादर करतं. पण तुम्हाला कधी प्रश्न पडला आहे का की निवडणुकीच्या वर्षामध्ये दोन वेळा बजेट सादर का होतं? ते जाणून घेऊ व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षदा, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर निवडणुकीच्या वर्षामध्ये दोन वेळा अर्थसंकल्प सादर केला जातो, कारण नवीन सरकार सत्तेवर आल्यावर जुन्या सरकारच्या योजना, धोरणं आणि बजेटमध्येही बदल करू शकतात. त्यामुळे निवडणुकीच्या वर्षात फेब्रुवारी महिन्यात अंतरिम अर्थसंकल्प सादर केला जातो. त्यानंतर जे सरकार पुन्हा सत्तेवर येतं ते पूर्ण अर्थसंकल्प सादर करतं. भारतीय घटनेच्या कलम 112 नुसार पूर्ण अर्थसंकल्प तर 116 प्रमाणे अंतरिम अर्थसंकल्प संसदेला सादर करता येतो. अंतरिम अर्थसंकल्प ही एक तात्पुरती सोय किंवा व्यवस्था असते. 1 मार्च पासून नवीन सरकार स्थापनेपर्यंतचा सरकारी खर्चासाठी विद्यमान सरकारला अंतरिम कालावधीतच खर्च उचलण्यासाठी संसदेची परवानगी आवश्यक असते. त्यामुळे अंतरिम अर्थसंकल्प जाहीर करण्यामध्ये येतो. आता या अंतरिम बजेटमध्ये काय काय असतं? तर अंतरिम अर्थसंकल्पात साधारणपणे चालू सरकारचा खर्च, महसूल, वित्तीय तूट, आर्थिक कामगिरी आणि आगामी आर्थिक वर्षातील अंदाज याचा समावेश असतो. यामध्ये कोणत्याही मोठ्या धोरणाच्या घोषणेचा समावेश असू शकत नाही. निवडणूक आयोगाच्या आचारसंहितेनुसार अंतरिम बजेटमध्ये कोणत्याही मोठ्या योजनेचा समावेश करता येणार नाही, कारण त्याचा मतदारांवर प्रभाव पडू शकतो. अंतरिम अर्थसंकल्पाद्वारे सार्वत्रिक निवडणुकांपूर्वी पगार, विविध क्षेत्रातील चालू खर्च इत्यादी आवश्यक सरकारी खर्चाची पूर्तता करण्यासाठी संसदेत मतदान होतं. कोणत्याही चर्चेविना ते अधिवेशन म्हणून मंजूर केलं जातं. त्यामुळे आता मोदी सरकारचा हा दुसरा अंतरिम अर्थसंकल्प आहे. अर्थमंत्री Nirmala Sitaraman मोदी सरकारचा दुसरा अंतरिम अर्थसंकल्प 1 फेब्रुवारी सादर करणार आहेत. 2019च्या सुरुवातीला पियुष गोयल ते त्यावेळी अर्थ मंत्रालयाचे काम पाहत होते, त्यांनी अंतरिम बजेट सादर केलं होतं आणि त्यानंतर आता अर्थमंत्री Nirmala Sitaraman हा अंतरिम अर्थसंकल्प सादर करणार आहेत. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.